तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पंचकुला, हरियाणा येथे आज संपन्न झालेल्या विसाव्या राष्ट्रीय माऊंटन बाईक सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेत सलग तिसऱ्या वर्षी Maharashtra ने या प्रकारामधील आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत सर्वसाधारण विजेतेपदाची हॅटट्रिक केली. या स्पर्धेत Maharashtra च्या सायकलपटूंनी सहा सुवर्ण, चार रौप्य अशी एकूण दहा पदके पटकावताना अठ्ठेचाळीस गुणांसह सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. एक सुवर्ण, आठ रौप्य आणि एक कांस्य पदकासह सदतीस गुण मिळवून कर्नाटकास या स्पर्धेमधील उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील दुर्गम भागातील योगेश सोनावणे याने तीन सुवर्ण पदके आणि पुण्याची मनाली रत्नोजी हिने महिला ज्युनियर गटात दोन सुवर्ण आणि एक रौप्य पदक पटकावताना Maharashtra च्या विजयात मोलाची कामगिरी केली. मनालीने स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट महिला खेळाडूचा मान पटकाविला. आज शेवटच्या दिवशी नाशिकच्या ऋतिका गायकवाड हिने वुमन इलिट गटात एक्सेसिओ क्रॉस कंट्री ऑलिम्पिक प्रकारात एक तास बत्तीस मिनिटे बेचाळीस पॉईंट आठशे अकरा सेकंद वेळ देत सुवर्ण पदकावर आपला ठसा उमटवला. कर्नाटकच्या स्टार नार्झरी हिना एक तास पस्तीस मिनिटे चव्वेचाळीस पॉईंट सहाशे सत्तेचाळीस सेकंद वेळ नोंदवताना रौप्य पदक, तर उत्तराखंडच्या सुनीता श्रेष्ठ हिने एक तास अडतीस मिनिटे सेहेचाळीस पॉईंट एकशे बेचाळीस सेकंद वेळ देत कांस्य पदक पटकाविले. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये केरळ येथे झालेल्या आशियाई एम टी बी सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेत ऋतिका गायकवाड, मनाली रत्नोजी यांनी भारताचे प्रतिनिधित्व केले होते. Maharashtra च्या सायकलपटूंकडून पदक विजेती कामगिरी करून घेण्यात सलग पाच वर्षे प्रशिक्षक पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या बिरू भोजने यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष प्रताप जाधव, सायकलिंग असोसिएशन ऑफ Maharashtra चे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रम रोठे, उपाध्यक्ष आणि सातारा जिल्हा सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष अविनाश कदम, सचिव प्राध्यापक संजय साठे, क्रीडा महर्षी विजय जाधव, खजिनदार भिकन आंबे यांनी विजेते Maharashtra संघाचे अभिनंदन केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.